तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आजच्या डेटला तुमचे RRBचे जे ॲप्लिकेशन्स फॉर्म आहेत ते चालू झालेले आहेत. आज 17 ऑगस्ट आणि आजच्या डेटपासून तुम्ही पॅरामेडिकलची जी ॲड आलेली आहे आपली, त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. याच्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत आणि पूर्ण प्रोसेस कशी आहे ॲप्लिकेशन करण्याची, त्याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ टाकेल. फक्त आजची एक महत्त्वाची अपडेट अशी असणार आहे, आजपासून तुम्ही या फॉर्मसाठी अप्लाय करू शकता आणि जवळपास तुमच्याकडे एक महिना आहे. या एक महिन्याभरामध्ये तुम्ही जवळपास 246 एवढ्या फार्मसी ऑफिसरच्या जागा आहेत, पूर्ण जेवढेही रिजन आहेत RRBचे तेवढे त्याच्यामध्ये. तर आपल्याला आजपासून अप्लाय करायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला टाईप करायचं आहे RRB apply. पहिली वेबसाईट येईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर वर तुम्ही अप्लायचं बटन बघू शकता, त्याला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर दोन तुम्हाला ऑप्शन दिसत असतील, क्रिएट अकाउंट आणि ऑलरेडी have any account. तुमचं जर ऑलरेडी एखादा अकाउंट असेल, तुम्ही RRBला अप्लाय केलं असेल मागच्या जुन्या, तर त्याच्यातून तुम्ही प्रोसीड करू शकता किंवा तुम्हाला नवीन अकाउंट इथं क्रिएट करायचं आहे. तर क्रिएट अकाउंटला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं नोटिफिकेशन येईल. त्याला तुम्हाला इथं कॅन्सल करायचं आहे आणि नवीन अकाउंट क्रिएट करण्यासाठी एवढी माहिती तुम्हाला इथं भरावं लागेल. जे लोक ऑलरेडी रजिस्टर आहेत त्यांच्यासाठी already have an account log in here इथं क्लिक करून तुमच्या बाकीच्या गोष्टी तिथं कंटिन्यू करायच्या आहेत. ज्यांचे अकाउंट नाही आहेत त्यांना एवढी माहिती भरावं लागेल. तुमची पूर्ण नाव पुन्हा रिपीट करायचे, डेट ऑफ बर्थ, तुमचा जेंडर, तुमचे फादर्स नेम, मदर्स नेम, आधारचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा मेल, मोबाईल नंबरचं व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला प्रिव्ह्यू अँड क्रिएट अकाउंटला क्लिक केल्यानंतर तुमचं एक लॉग इन ID आणि तुमचा पासवर्ड तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतर RRBच्या याच साईटवरती लॉग इन करून तुम्हाला पुढच्या ज्या 5 ते 6 स्टेप्स आहेत त्या कंटिन्यू करून तुम्हाला आपल्या फार्मसी ऑफिसरसाठी अप्लाय करायचं आहे. याच्यावरती मी डिटेल तुम्हाला व्हिडिओ देणारच आहे. पूर्ण ज्याही 5 ते 6 स्टेप्स आहेत त्याच्यामध्ये अकाउंट कसं ओपन करायचं आहे, लॉग इन डिटेल केल्यानंतर कुठल्या 5 ते 6 स्टेप आहे, त्याच्यामध्ये आपल्याला रिजन कसं सिलेक्ट करायचं आहे आणि पुढं कसं डॉक्युमेंट अपलोड करून कसं व्यवस्थितपणे आपल्याला हा फॉर्म भरता येईल, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये याच्यावरती देईल. सध्या आजपासून फॉर्म चालू झालेला आहे, त्याच्यामुळे कुठेही गडबड गोंधळ न करता व्यवस्थित ज्याही पूर्ण रिजनच्या व्हॅकन्सी आहेत तर त्या आपल्याला पहिल्यांदा चेक करून घ्यायच्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू त्या ॲडचा दिलेला होता की कुठल्या रिजनमध्ये किती जागा आहेत. तर आपल्याला ॲप्लिकेशन करत असताना पहिल्यांदा पूर्ण रिजन बघून घ्यायचे आहेत की कुठल्या रिजनला किती जागा आहेत आणि फॉर्म भरत असताना आता ज्याची ज्याची प्रायोरिटी आहे की मला कुठे अप्लाय करायचं आहे, माझ्या गावाजवळून कुठलं मला RRB centre जवळ आहे, मला जॉब लोकेशन किती जवळ पाहिजे, किती लांब पाहिजे. तर ह्या ज्या गोष्टी तुम्हाला त्या कन्व्हिनियंट असतील त्याप्रमाणे तुम्हाला तिथं अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर किती व्हॅकन्सी कुठल्या RRBला आहेत हे सुद्धा त्याच्यामध्ये महत्त्वाचा एक घटक आहे. त्याच्यामुळे सिलेक्शन करत असताना ॲप्लिकेशन फॉर्मचं कुठेही गडबड गोंधळ न करता व्यवस्थित सगळे डॉक्युमेंटचे एक्सपायरी चेक करणे, RRBच्या सगळ्या रिजनच्या व्हॅकन्सी चेक करणे आणि माझी प्रायोरिटी कशाला आहे यापैकी ह्या गोष्टीचासुद्धा विचार करत तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा मुंबईला किती जागा आहेत, बाकीच्या आपल्या महाराष्ट्राचे जे जवळचे रिजन आहे त्याच्यामध्ये किती जागा आहेत, हे खास आपल्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यासाठी त्याच्यावरती मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ देईलच. त्याचबरोबर बाकीच्या रिजनला किती जास्त जागा आहेत आपल्या मुंबईपेक्षा ते सुद्धा तुम्हाला मी सांगेल आणि ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा आहे याच्यावरती लाईव्ह तुम्हाला मी डेमो देईल, ते बघून तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. पुन्हा एक महत्त्वाची विनंती अशी आहे, मागच्या जिल्हा परिषद आणि आरोग्य विभागाच्या भरतीमध्ये आपल्या की बरेच जणांनी इंटरनेटवरती जाऊन ॲप्लिकेशन फॉर्म भरून घेतले किंवा अप्लाय केला आणि बऱ्याच त्याच्यामध्ये चुकी झाल्या. आता फॉर्म फिलअप करत असताना व्यवस्थित ज्याही ठिकाणी तुम्ही अप्लाय करत आहात, ज्याही लोकांकडून तुम्ही अप्लाय करत आहात किंवा स्वतः भरत आहात किंवा एखाद्या इंटरनेट कॅफेवरून तुम्ही जर ॲप्लिकेशन करत असाल तर केअरफुली पूर्ण गोष्टी आपल्या डोळ्याखालून घालणं खूप गरजेचं आहे. पेमेंट करता वेळेस किंवा फायनल सबमिशन जेव्हा पुढचा व्यक्ती करत असतो तेव्हा तुम्ही स्वतः पूर्ण फॉर्म तुमचा डोळ्याखालून एकदा घालणं खूप गरजेचं आहे. कारण मागच्या आरोग्य विभागाच्या भरतीमध्ये एवढे तुमचे त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन झाले, एवढे फॉर्म चुकले बरेच लोकांचे, त्याच्यामुळे तुमचं अपात्र तुम्ही ठरले गेले. त्याच्यामुळं हे जी प्रोसेस आहे ॲप्लिकेशन फॉर्म करण्याची ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठेही चुकायचं नाही, कुठलेही चुकीचे डॉक्युमेंट सादर करायचे नाही किंवा कुठल्याही चुकीच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं नाही. त्याच्यामुळे ॲप्लिकेशन करत असताना केअरफुली सगळ्या गोष्टी चेक होणे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला डिटेल त्याच्यावरती व्हिडिओ देईल मी, तो बघून तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म जे आहे ते सक्सेसफुली सबमिट करू शकता. याच्याबद्दल काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. टेलिग्राम चॅनल आहे आपला आयडियल फार्मसी कोचिंग, त्याच्यावरती तुम्हाला मी इथून पुढे एक्झामचे अपडेट देत असतो. RRBचा सिलेबस असेल, महत्त्वाचे बुकलिस्ट असेल किंवा महत्त्वाचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर असतील, ते सगळे तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलचं पुन्हा एकदा नाव सांगेल, आयडियल फार्मसी कोचिंग. तिथून तुम्ही मला पुढच्या अपडेटसाठी जॉईन करू शकता. तर हेच होते एक महत्त्वाचे अपडेट. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म कसे भरायचे त्याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ देईल. तर आजच्या व्हिडिओ फक्त एवढंच. भेटूया काय पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.